संगीत कधीकधी खूपच अनपेक्षित प्रवास करतं. आज आपण अशाच एका गाण्याची गोष्ट पाहणार आहोत. एक गाणं जे बनलं बहरीनमध्ये, वापरलं गेलं एका बॉलिवूड सिनेमात आणि त्याने अक्षरशः संपूर्ण भारताला वेड लावलं. गोष्ट आहे डिसेंबर 2024ची. एक बॉलिवूड चित्रपट रिलीज झाला आणि त्यातून एका कलाकाराला एका रात्रीत स्टार बनवून टाकलं. आता बॉलिवूडमध्ये असं होणं काही नवीन नाही, पण यावेळी गोष्ट जरा वेगळी होती. कारण हा जो स्टार होता तो त्या सिनेमातला हिरो नव्हता, विलेनही नव्हता. तो होता एक संगीतकार. आणि गंमत म्हणजे त्याला स्वतःलाच माहीत नव्हतं की त्याचं एक गाणं भारतामध्ये एवढा मोठा धुमाकूळ घालतंय. ही कहाणी आहे त्याच अनपेक्षित स्टारची. चला तर मग या कथेच्या एकदम मुळाशी जाऊया. तर सगळ्यात आधी बघूया की तो नेमका क्षण होता तरी कोणता, जेव्हा एका अरबी रॅप गाण्याने संपूर्ण देशाला आपल्या तालावर नाचायला भाग पाडलं. तर हे सगळं सुरू झालं धुरंधर नावाच्या एका स्पाय थ्रिलर सिनेमातून. सिनेमातला विलन रेहमान डकैत, ज्याची भूमिका केली आहे अक्षय खन्नाने, त्याची एक जबरदस्त एंट्री होती आणि त्या सीनच्या बॅकग्राऊंडला वाजत होता एक भन्नाट अरबी रॅप गाणं फासला आणि त्याचा परिणाम सोशल मीडियावर जणू काही बॉम्बच फुटला. मीडियामध्ये तर असं म्हटलं गेलं की तो सीन आणि ते गाणं इतकं परफेक्ट होतं की ते त्या सिनेमाची एक अनपेक्षित ओळख बनून गेलं. ज्यांनी सिनेमा पाहिला नव्हता ते सुद्धा या गाण्याबद्दलच बोलत होते. पण प्रश्न हा आहे की हे गाणं आलं कुठून आणि ते बनवणारा कलाकार होता तरी कोण? आता आपण या कथेच्या खऱ्या हिरोकडे येऊया. भेटूया त्या कलाकाराला ज्याच्या गाण्याने हा सगळा धुमाकूळ घातलाय. ही गोष्ट आहे हुसाम असीमची, ज्याला जग ओळखतं फ्लिपेराची या नावाने. ज्यावेळी फ्लिपेराचीने आपलं करिअर सुरू केलं तेव्हा गल्फ देशांमध्ये हिप हॉपकडे कोणी फारसं गांभीर्याने बघत नव्हतं, पण त्याची विचारसरणी वेगळी होती. त्याने अमेरिकन रॅपची कॉपी करण्याऐवजी आपल्या स्थानिक खलीजी संस्कृती आणि बोलीभाषेला आधुनिक रॅपसोबत जोडलं आणि एक पूर्णपणे नवी ओळख तयार केली. आता हे खलीजी म्हणजे नेमकं काय? तर हा शब्द पर्शियन गल्फच्या अरब देशांची जी विशिष्ट संस्कृती आहे, त्यांचं संगीत आहे आणि त्यांची जी अरबी बोलीभाषा आहे ती दर्शवतो. आणि हाच फ्लिपेराचीच्या संगीताचा खरा आत्मा आहे. खुद्द फ्लिपेराचीच्या शब्दांत सांगायचं झालं तर तो म्हणतो की तो आपल्या गाण्यांमध्ये स्थानिक बोली आणि म्हणींचा भरपूर वापर करतो. यामुळे त्याची गाणी तिथल्या लोकांशी थेट कनेक्ट होतात आणि हेच त्याच्या संगीताचं खरं वैशिष्ट्य आहे. आता पाहूया त्याच्या यशाचा पुढचा टप्पा. हे यश काही एका रात्रीत मिळालेलं नाहीये. याच्या मागे आहे जवळजवळ 2 दशकांची मेहनत आणि एक पक्की दूरदृष्टी. ही टाइमलाईनच त्याच्या प्रवासाची सगळी कहाणी सांगते. बघा, 2003मध्ये सुरुवात झाली, पण खरा ब्रेक मिळाला 2016मध्ये ईला या गाण्याने.
ह्या एका गाण्यानं त्याला संपूर्ण मिडल ईस्टमध्ये ओळख दिली आणि 2024मध्ये तर त्याला बहरीनी आर्टिस्ट ऑफ the year म्हणून गौरवण्यात आलं. म्हणजे बॉलिवूडमध्ये हिट होण्याआधीच तो एक मोठा आणि प्रतिष्ठित प्रादेशिक स्टार होता. त्याच्या ईला या गाण्याला यूट्यूबवर जवळपास 40 दशलक्ष व्ह्यूज मिळाले होते. या एका आकड्यावरूनच अरबी रॅप संगीताची ताकद आणि त्याच्या लोकप्रियतेचा अंदाज येतो. एवढंच नाही, तर त्याने शॅगी आणि the game सारख्या मोठ्या आंतरराष्ट्रीय कलाकारांसोबत काम केलं होतं. फॉर्म्युला वन आणि MDLB सारख्या मोठमोठ्या मंचावर त्याने आपली कला सादर केली होती. त्यामुळे त्याची ओळख आधीपासूनच जागतिक स्तरावर होती. चला, आता पुन्हा फासला या गाण्याकडे वळूया. ही सगळी पार्श्वभूमी समजल्यावर आता आपण हे विश्लेषण करू शकतो की हे गाणं इतकं प्रचंड व्हायरल नक्की का झालं. चला, याला थोडं डिकोड करूया. तर फासला या शब्दाचा अर्थ आहे मज्जा किंवा पार्टी टाइम. आणि गंमत म्हणजे हे गाणं 2024मध्ये, म्हणजेच चित्रपट येण्याच्या एक वर्ष आधीच रिलीज झालं होतं. तर ह्या गाण्याच्या व्हायरल होण्यामागे चार गोष्टींचं एक परफेक्ट मिश्रण होतं. पहिलं म्हणजे त्याचं जबरदस्त संगीत, दुसरं सिनेमातला तो एकदम प्रभावी सीन, तिसरं सोशल मीडियावर झालेला त्याचा स्फोट, म्हणजे रील्स आणि मीम्सना पाऊस, आणि चौथं म्हणजे त्या गाण्यातली ती पार्टीवाली भावना, जी भाषेच्या पलीकडे जाऊन सगळ्यांनाच आपलीशी वाटली. या प्रचंड यशावर फ्लिप्पराची स्वतः चकित झाला होता. तो म्हणाला, जेव्हा एवढ्या मोठ्या प्रमाणावर लोक तुमच्या गाण्याला प्रतिसाद देतात, तेव्हा तो अनुभवच काहीतरी वेगळा आणि अविश्वसनीय असतो. या व्हायरल क्षणानंतर नेमकं काय झालं, या शेवटच्या भागात आपण पाहूया की फासलाने फ्लिप्पराचीच्या करिअरमध्ये आणि खलीजी हिपहॉपसाठी कोणते नवीन दरवाजे उघडले. ह्याचा परिणाम तर तात्काळ दिसला. सिनेमा रिलीज होताच हे गाणं भारतातील स्पॉटीफायच्या व्हायरल चार्टवर थेट नंबर 1वर पोचलं. विचार करा, एका अरबी गाण्यासाठी ही एक अविश्वसनीय कामगिरी होती. स्पॉटीफायवर या गाण्याला 2.7 दशलक्षाहून अधिक वेळा ऐकलं गेलं. याचा अर्थ भारतीय श्रोते फक्त त्या सीनपुरते मर्यादित राहिले नाहीत, तर ते पूर्ण गाणं ऐकण्यासाठी उत्सुक होते. थोडक्यात सांगायचं तर तो एका प्रादेशिक स्टारवरून एकाच झटक्यात ग्लोबल नावापर्यंत पोहोचला. त्याला आता भारतातून लाईव्ह शो आणि इतर कामांसाठी इतकी विचारणा होतीये की त्याच्यासाठी संधींचे एक नवीन जगच खुलं झालं आहे. धुरंधर सिनेमानंतर त्याच्या चाहता वर्गात झालेली वाढ खरंच थक्क करणारी आहे. त्याचा जो एक प्रादेशिक चाहता वर्ग होता, तो आता जागतिक बनला आहे आणि त्यात भारतासारख्या एका मोठ्या देशाच्या प्रेक्षकांची भर पडली आहे. ह्या घटनेचा अर्थ फक्त एका कलाकाराच्या यशापुरता मर्यादित नाहीये. यामुळे खलीजी हिपहॉपसाठी जागतिक दरवाजे उघडले. हे सिद्ध झालं की संगीताचं ग्लोबलायझेशन ही एक टू वे स्ट्रीट आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याने पुन्हा एकदा दाखवून दिलं की एक भारी बीट असेल तर भाषा आणि देशांच्या सीमा काहीच फरक पाळत नाहीत.
फ्लिप्पराची ही कहाणी एका मोठ्या बदलाकडे इशारा करते. तर जाता जाता हा प्रश्न मनात येतो की संगीताच्या या ग्लोबल जगात पुढचा असा कोणता कलाकार असेल ज्याला अशाच कोणत्या तरी अनपेक्षित ठिकाणी प्रचंड यश मिळेल? विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का?